हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita Snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. मकर संक्रांत स्पेशल पाव किलो तिळाचे अचूक प्रमाणात खुसखुशीत तिळगुळाचे लाडू हाताला चटके न लागता तयार लाडूचे मिश्रण शेवटपर्यंत कोरडे होऊ नये म्हणून एक ट्रिक सांगितली आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने आपण तिळगुळाचे लाडू तयार करूया. इथे मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे. ते व्यवस्थित आपण बारीक गॅसवरती खमंग असे भाजल्यानंतरला ते छान असे आतपर्यंत भाजले जातात आणि मग ते क्रिस्पी छान खायला पण लागतात. तर शेंगदाणे थोडे आपले लालसर व्हायला लागले, त्याची सालं अशी फुटायला लागली ना की आपण समजायचे आपले शेंगदाणे छान असे भाजत आलेले आहेत. अजून एक 3 ते 4 मिनिटं मी व्यवस्थित हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. आता इथे आपले हे शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित भाजलेले आहेत. मी एक शेंगदाणा तुम्हाला दाखवते. व्यवस्थित असा आतपर्यंत हा भाजलेला गेला आहे खमंग असा. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण सेम कढईमध्ये इथे मी हे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत, साधे तीळ त्याला म्हणतात, ते घ्यायचे आहेत. ते चवीला छान असतात. पाव किलो घेतलेले आहेत आपण. ते व्यवस्थित असा बारीक गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बारीक गॅसवरती भाजल्यामुळे ते छान असे क्रिस्पी होतात आणि खायला पण खमंग असे लागतात. आपले तीळ भाजतायत तोपर्यंत आपले हे शेंगदाणे जे आहेत ते थंड झालेले आहेत, त्याचे आपण छान अशी सालं काढून घेऊया. शेंगदाण्यांची छान सालं काढून झालेली आहेत. आपण हे ना मिक्सरला पल्स मोडवरती वाटून घेऊया. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, असं जाडसर अशी भरड ठेवायची आहे याची आपल्याला. अशा प्रकारे आपण ही जाडसर भरड करून घेतलेली आहे शेंगदाण्यांची. आता आपले तीळ पण व्यवस्थित असे भाजत आले आहेत, ते कढईमध्ये असे तडतड वाजायला लागलेले आहेत. आता तीळ सुद्धा आपण काढून घेऊया. आता इथे एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे मी मोठी, त्याच्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे आणि त्याच्यामध्ये हा चिक्कीचा पाव किलो गूळ जो असतो तो मी घालणार आहे. तुम्ही बारीक कट करून घेतलेला आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि छान असा हा सतत ढवळून घ्यायचा आहे आपल्याला. जोपर्यंत आपला गूळ वितळत नाहीये तोपर्यंत आपल्याला सतत ढवळायचं आहे हे मिश्रण. आता आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता आपण याचा एक गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा पाणी घालून घेते. आता याच्यामध्ये मी 1 चमचा पाणी घालून घेते, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते छान असे खुसखुशीत होणार, कडक होणार नाहीत. आता आपण एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा पाक घालून बघूया. असा घालून थोडासा सेट झाला की मग त्याला आपण असा करून घेऊया. हा असा एक तारीचा असा झालेला आहे च्युइंगम सारखा. याचा अर्थ आपला पाक अजून झालेला नाही, आपल्याला व्यवस्थित असा गोळीबंद पाक हवा आहे. अजून एक 2 मिनिटांनी पुन्हा मी चेक करून बघणार. आता इथे आपल्या पाकाचा कलर सुद्धा बदलतो आहे.
जो पिवळसर होता तो आता थोडासा डार्क होत चाललेला आहे. 2 मिनिटं झालेले आहेत, पण पाक चेक करून घेऊया. थोडासा थंड झाला की तो आपण करूया. अजून आपला पाक व्यवस्थित असा झालेला नाहीये. आता आपला पाक झालेला आहे व्यवस्थित असा गोळीबंद. डिशमध्ये टाकला तरी त्याचा असा आवाज येतोय, याचा अर्थ व्यवस्थित आपला पाक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपलं हे तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालून घेऊया व्यवस्थित असं. आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घालते मी आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ही प्रोसेस एकदम पटकन करायची पाक आल्यानंतरला. आता इथे एका कढईमध्ये मी गरम पाणी उकळून घेणार आहे. आता इथे हे पाणी छान उकळलेलं आहे, त्याच्यावरती आपण ही कढई ठेवून घेणार आहे, जेणेकरून आपलं मिश्रण शेवटपर्यंत थंड होणार नाही आणि आपले लाडू आपल्याला व्यवस्थित असे हे वळता येतील. आता मी एक चमचा घेतलेला आहे हा सेम आकाराचे लाडू होण्यासाठी आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं मिश्रण करून मी हे असं परातीत घेऊन ठेवणार आहे, जेणेकरून आपण पुढचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण थोडंसं थंड होईल आणि आपल्या हाताला कोणत्याही प्रकारचे चटके बसणार नाही. आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि एक एक गोळा असा घेऊन व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आपण. अशा प्रकारे पटकन हे लाडू वळून होतात. अतिशय छान असे हे लाडू होतात, अजिबात हाताला चटका लागत नाहीये. व्यवस्थित आपले हे लाडू वळून होत आहेत आणि मिश्रण कुठे आपल्याला हाताला चिकटत सुद्धा नाहीये. अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे लाडू याच पद्धतीने वळून घेते. अशा प्रकारे आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत. मिश्रण कुठेही राहिलेलं नाहीये, व्यवस्थित असं क्लीन झालेलं आहे. आपण खालती गरम पाणी घेतल्यामुळे आणि असे छान असे आपले हे सगळे लाडू झालेले आहेत. बरोबर एवढ्या प्रमाणात ना पाव किलो गूळ आणि पाव किलो तीळ आणि 100 ग्रॅम शेंगदाणे याच्यामध्ये बरोबर आपले अर्धा किलो आपले लाडू तयार होतात. आता हे थंड झाल्यानंतरला आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. जर गरम असताना ठेवले तर ते एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपले हे खुसखुशीत छान असे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.